नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोली रडतच रमाला सांगते की आई, आपले अंकुश सर आपल्याला सोडून गेले. तेव्हा रमाला काही राहत नाही, ती जोरानेच तिच्या कानाखाली मारते. ते पाहून आजी म्हणते की अगं सुने, हे काय केलंस तू? तर आता नीता म्हणते की अबोली, स्वतःच्याच नवऱ्याविषयी हे असं बोलताना तुला लाज नाही का गं वाटत ना? आता तुझी ही नाटकं बस कर. आतापर्यंत अंकुशच्या आयुष्यात जे जे काही प्रॉब्लेम झालेत ना, ते फक्त तुझ्याचमुळे. आई, अगं किती सहन करणार आहेस हिला? मी तर म्हणते हिलाच इथून घराबाहेर काढ. जर का तुला जमत नसेल तर मी ते करते, असं नीता आता रागानेच खूप काही बडबडत असते. अबोली मात्र म्हणते की आई, अंकुश सर मला सोडून गेले, मी नाही जगू शकत त्यांच्याशिवाय. आणि भांबावलेली अबोली आता तशी चाळीबाहेर निघते. तेव्हा आजी राघूला म्हणते की अगं पकड तिला. तेव्हा राघू देखील अबोलीच्या मागोमाग येते. तर इकडे अबोली आता सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि राघूला म्हणते की मला अंकुश सर म्हणाले होते, ज्या ज्या काही ॲक्सिडेंट केसेस होतात ना, त्यांना इथेच आणलं जातं, आपल्याला इथे काहीतरी नक्कीच मिळेल. अबोली आता वेड्यासारखं आजूबाजूला अंकुशचा शोध घेत असते. राघू तिला शांत करण्याचा खूप प्रयत्न करते. त्यानंतर आता राघू त्या रिसेप्शनिस्टला विचारते, मुंबईहून माथेरानला जाणाऱ्या रस्त्यावरच्या एखाद्या ॲक्सिडेंटची केस इथे आली आहे का? आणि तितक्यात एक वॉर्डबॉय येऊन त्या रिसेप्शनिस्टला सांगतो की ॲक्सिडेंटची केस आहे, मी बॉडी कोल्डरूममध्ये ठेवतोय, टोकन नंबर 12 आहे. आणि ते ऐकताच अबोली तर खूपच घाबरते. ती पटकन आता त्या स्ट्रेचरजवळ येते आणि अंकुश सर असं उद्गारते. तितक्यात आता त्या डेड बॉडीवरचा पडदा बाजूला होतो आणि अबोलीला समोर अंकुशच दिसू लागतो. अबोलीला खूप मोठा धक्का बसतो. ती अंकुशकडे येऊन रडतच म्हणते की अंकुश सर, कोणी केलं हे सगळं? बहुरुप्याने केलंय ना? मला सांगा ना. आणि ती आता खूपच रडायला लागते. राघू तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु अबोली अजिबातच शुद्धीवर नसते आणि त्यानंतर घाबरलेली अबोली बेशुद्ध होऊन खाली पडते. त्यानंतर काही वेळाने अबोलीला जेव्हा शुद्ध येते, ती घरी असते. अबोलीला सर्वत्र घाम फुटलेला असतो. ती घाईनेच उठते. तेव्हा तिला एका क्षणात मागील काही घटनाक्रम आठवतो की कशा पद्धतीने ते गुरुजी मेले, त्यानंतर त्या डॉक्टरांची आत्महत्या आणि त्या किडनॅपरने अबोलीला फोनवर दिलेली धमकी की आता अंकुशचा नंबर. अबोलीला सगळीकडे पार घाम फुटलेला असतो. अबोली तशीच मटकन खाली बसते आणि स्वतःशीच म्हणते की अंकुश सर, तुम्ही मला सोडून नाही जाऊ शकत. अबोलीची अवस्था खूपच वाईट असते. अबोली आता रडतच मोठ्याने म्हणत असते की अंकुश सर नाहीये, मग मी तरी जगून काय करू? तिच्या आवाजाने रमा, आजी, राघू तिथे जमा होतात.
तर अबोली म्हणत असते, आई हो, अंकुश सर गेलेत, मी स्वतः त्यांची बॉडी पाहिली आहे. तेव्हा राघू तिला समजावत सांगते, वहिनी अगं असं काहीही नाहीये, तो तुझा भास होता अगं, तो दादा नव्हता. रमा देखील प्रेमानेच अबोलीला सांगते की अगं अंकुशला काहीही झालेलं नाहीये. तेव्हा आजी म्हणते, सुने तिला उठव, तिच्या पोटात काहीतरी घाल आणि गोळ्या दे पाहू. तेव्हा आता रमा अबोलीला घेऊन हॉलमध्ये येत असते. त्या तिघीही बाहेर जातात, परंतु अबोली पटकन दरवाजा बंद करते आणि अंकुश सर गेलेत असं पुन्हा पुन्हा बडबडत असते. तितक्यात तिला पुन्हा एकदा त्या बहुरूप्याचा आवाज ऐकू येतो की अबोली, तुझा भूतांवर विश्वास आहे का? मी आलोय. त्याचा तो चित्रविचित्र आवाज ऐकून अबोली तर खूप घाबरून जाते. ती आता कानांवर हात ठेवते आणि जोरजोरानेच ओरडत म्हणत असते की तू का अंकुश सरांच्या मागे लागलाय? मला माझ्या अंकुश सरांकडे जायचंय. आणि तितक्यात अंकुश घाईनेच दरवाजा उघडून अबोलीजवळ येतो आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करत म्हणतो की अबोली अगं काय झालंय, मी आलोय. अबोली आता भानावर येते आणि काळजीनेच अंकुशला म्हणते की अंकुश सर तुम्ही आलात, काही झालं तर नव्हतं ना? त्या बहुरूप्याने तुम्हाला काही केलं तर नाही ना? असं आता घाबरूनच विचारत असते. अंकुश मात्र अबोलीला शांत करतो आणि मी व शार्दूल दोघेही अगदी ठीक आहोत असं सांगतो. तेव्हा अबोली म्हणते की सर अहो त्या डॉक्टर गेल्या, काल रात्रीच त्यांनी आत्महत्या केली आणि सकाळी त्या बोलल्या माझ्याशी. जर का त्यांनी आत्महत्या केली तर त्या माझ्याशी सकाळी कसं बोलू शकतात? मी सांगते तुम्हाला, तो बहुरूपी इथेच कुठेतरी आसपास आहे. तर आता नीता लांबूनच अबोलीचं हे बोलणं ऐकत असते आणि मनाशी म्हणते की अबोली तुला दाखवतेच आता मी काय आहे ते, मला खूप साधी समजतेस ना. इकडे अंकुश मात्र कसंबसं अबोलीला समजावत तिला शांत झोपायला सांगतो. तर काही वेळाने पुन्हा एकदा अबोलीला जाग येते. दरवाजावर कोणीतरी जोरजोराने ठोठावत असतं. अबोली खूप घाबरते. त्यानंतर ती जाऊन जेव्हा दरवाजा उघडते आणि समोर पाहते तर त्या डॉक्टर आणि गुरुजी उभे असतात. ते दोघेही आत येतात आणि अबोलीला सांगतात की अंकुशला वाचव, त्याचा जीव धोक्यात आहे, तो केव्हाही कुठेही त्याला मारून टाकेन. अबोली घाबरतच कोण तो असं विचारते. तेव्हा हे दोघेही सांगतात की तोच ज्याने आम्हाला मारलंय, अंकुशचा जीव धोक्यात आहे, तुझं कुंकू तुझं मंगळसूत्र धोक्यात आहे असं ते ओरडून ओरडून अबोलीला सांगत असतात. आणि तितक्यात अबोलीला जाग येते. ती कानांवर हात ठेवत जोरजोराने अंकुशला हाका मारत असते. हे सगळं तिने पाहिलेलं एक स्वप्न असतं. अंकुश घाईनेच तिच्या जवळ येतो. अबोली पटकन त्याला मिठी मारते आणि सर तुम्ही कुठेही जाऊ नका, तो काहीही करेन असं घाबरूनच सांगत असते. तर हे सर्व काही नीता, रमा आणि राघू खिडकीतनं पाहत असतात. ती आता अंकुशला तिने पाहिलेल्या स्वप्नाबद्दल सांगते. अंकुश तिला शांत करतो. अबोली त्याच्या मिठीत विसावलेली असते आणि ते सर्व काही पाहून नीता रमा आणि राघूचे कान भरवत म्हणते की पाहिलंय ना आई, तुझ्या सुनेची काय अवस्था झाली ती. अगं तिला बाहेरची बाधा झालेली दिसते, परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या आत तुझ्या सुनेला आवर. उद्या जर का तिने तुला आजीला काही केलं तर.
आणि हे सगळं जर का राघूच्या सासरी कळलं तर तिचं ठरलेलं लग्न मोडेल. अगं चाळीतील लोकंसुद्धा चर्चा करताय, मी उगीच आले बाई इथे, असं म्हणत ती निघून जाते. तर रमा मात्र खूप टेन्शनमध्ये असते. त्यानंतर काही वेळाने अंकुश आता आग्रह करून अबोलीला स्वतः भरवत असतो आणि तो तिला सांगतो की अबोली, अगं चौकशी सुरू आहे, परंतु त्या गुरुजींनी आणि डॉक्टरनी आत्महत्याच केली असावी, कारण त्यांना मारल्याचे तिथे काहीही पुरावे, फिंगरप्रिंट्स काहीही नाही आहेत अगं. तेव्हा अबोली म्हणते की सर अहो, परंतु आपण जेव्हा गुरुजींना भेटलो आणि डॉक्टरांना भेटलो ते दोघेही नॉर्मल होते, मग ते आत्महत्या का करतील? आणि त्यांची आत्महत्या हा योगायोग तर असू शकत नाही ना सर? अंकुश बोलतो, समज तू म्हणतेस तसं त्या बहुरूप्याचं भूत असेलही तरी ते गुरुजींना आणि डॉक्टरांना का मारेल? त्याचा राग तर तुझ्यावर माझ्यावर आहे ना, मग ते माझ्यासमोर का येत नाहीये? तेव्हा अबोली म्हणते की सर माहिती नाही, परंतु मगाशीसुद्धा मला त्याचा आवाज ऐकू येत होता, परंतु तुम्हाला नाही. नक्की काय होतंय ना मलाच कळत नाहीये. आत्ता अशी परिस्थिती आहे की जे आहे ते मी कुणाला नीट सांगूही शकत नाही, त्यामुळे सगळ्यांनाच असं वाटतंय की मला काहीतरी मानसिक आजार झालाय. वा रमा मात्र अबोलीला हे सगळे मनाचे खेळ आहेत, तू जास्त विचार करू नकोस असाच सल्ला देते. तर इकडे बाहेर आजी आता बाप्पासमोर दिवा लावते आणि रडतच माझ्या अबोलीला बरं कर, तिला या सगळ्यातून बाहेर काढ अशी प्रार्थना करते. आजी आता खूप उदास होऊन बाकावर बसलेली असते. रमा देखील तिथे येते. आजी रडतच म्हणते की अगं हे काय आहे, माझी हस्तीच खेळती सून, तिच्या चेहऱ्याची पार रया गेली ग, देवाने हे काय दाखवलंय ग, असं म्हणत रडत असते. रमालाही अबोलीची खूप काळजी वाटत असते. अबोली आता लांबूनच त्या दोघींचंही हे बोलणं ऐकत असते. रमा म्हणते की आई अहो मला पार हतबल झाल्यासारखं वाटतंय आणि एका आईला तिच्या मुलांचं सुखच तर हवं असतं ना. अबोलीची अवस्था पाहून काय करावं काहीच कळत नाहीये. तर हे सगळं बोलणं ऐकून अबोलीला मात्र खूप वाईट वाटत असतं. तर पुढील भागात नीताने गळ्यात लिंबांची माळ घातलेली असते आणि रागानेच तमाशा करत बोलत असते की हिलाच बरी भूतं दिसताय, जणू काही ही त्या भूतांची बहीणच आहे. अंकुश चिडतो आणि तिच्यावर हात उचलतो, परंतु अबोली त्याला थांबवते. तर चाळीतील एक व्यक्ती म्हणतो की अंकुश, तिच्यावर हात उचलण्यापेक्षा हे सिद्ध कर की अबोली नॉर्मल आहे, तरच तुम्हाला या चाळीत राहायला देऊ. तर रमा आता एका बाईने दिलेला धागा अबोलीच्या हातात बांधते आणि तो धागा पाहिल्यानंतर अंकुश मात्र चिडतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.